द्या ना, सांगतोय चांगलं गोलीत गोलीत सांगतोय अण्णा द्या, अण्णा द्या.
म्हणजे गुरमीत बोलतो काय? नाही देणार.
नाकावत बुक्की टिंगून आणि लय लाग आला तुम्हाला अण्णा.
गुरमीत बोलतो काय? होय
अयो अयो अयो
अण्णा, अहो काय चाललंय तुमचं?
शिव माघारी बोलतोय गुरमीत. म्हणजे गाडी आली. अरे पोरे काय भानगड, तू अवचित कस काय आली? फोन नाही काय नाही.
आलो असंच काय?
जावा बापा ठेवून आली काय गाडी घेऊन?
हा,
राम राम जावाई बापू.
बोला की ना, लांब लांब
सासऱ्याने राम राम घालाय का जावाईने घालायचा? ही पद्धत आहे का?
लांब लांब बापू
काय राम राम बापू, सासऱ्याला आधी राम राम घालायची पाळी आली.
जाऊ दे.
लांब लांब नाही, राम राम.
जावाई ताडे खराब झाला हो,
ए गप फटकूनच
बघा,
जावाई खराब झाला थोडा.
खायला नाही ना त्यांना घरात,
काय कशामुळे काय झालंय?
खाया नाही घातलं, बायको यायला पट निघली ना.
गावातले काम. अण्णा सांगा तर सांगा, काम तर एक करत नाही.
ए फटकुईन
ए कुणाला फटकतो?
अण्णा कांदा असा का फेकून दिलं?
कांदा भोवती भरायच्यात मला.
गोणी द्या की आम्हाला एक
आता तुला किती गोण्या दिल्यात?
द्या, जाऊ दे.
कवर तुला गोण्या द्यायच्या?
अहो द्या,
अरे गोण्या येण्यापेक्षा मलाच खपेवर नेऊन आता मी तर कटाळोय का आम्हाला तुम्हाला देऊन देऊन घरच्यांना वैतागलो, तुम्हाला जावा लेकीला वैतागलोय.
अहो
त्याच्यासाठी कशाला अण्णा तुम्ही खपवा खपवा म्हणता?
जाऊ द्या. एक सांगतो तुम्हाला, तिचं नका ऐकू.
आता ह्याला कवर तायडे पुरवायचं आपण.
चल तिकडे जाऊन बस.
बर चला, काय करा तिकडे जाऊन?
अहो तुम्हाला काय करायचं सांगितलंय ते ऐकत जा बाबा.
बर चला,
आता कुठं निघाले हो? होय?
अग तू जा, चहा बी कर, सरबत कर, जा निघ. अरे जा ना, काय बघते बापू बस.
जा बसा टाकतो.
अहो असू दे, येवले येवले फाटलेले
अहो सतरंजी आहे, सतरंजी भारी सतरंजी जावाय करता लय भारी आणली.
फाटलेलं जावायला असल्या तर बसवत जा कधी बी.
अहो नवी सतरंजी घेतली आता.
बस
बसा बसा बसा. काय चाललंय मग तुमचं?
काय नाही बापू, तुम्हाला सांगतोय, खालच्या बांधाला ती आहे ना जमीन पलीक, ती काय काढली त्या लोकांनी.
हा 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 ती पलीकड्या कडेची. हा बर.
हा ही काय काढली, जाऊ द्या. मदत करताय होय तुम्ही?
आपण त्याचा बाजार कसा ठरला, काय ठरला,
हा मदत करायला यावल्याची
कशी अकरान घेतली?
तीन लाख.
तीन लाखांनी.
हा तुम्ही मदत करा म्हणजे मला बी असं बरं वाट.
आता मदत करा, मी तरी दुष्काळाचं कुठून पैसे द्यायचो? आता कांद्याला बाजार तरी येतो का?
अहो कांदा ही का की कांदा
आता कांदा आहे का बाजार?
तिला का तिकडं पाठवली मग? इथं आपण गो दमादमाने बोलतो नाही काय माहित.
म्हणजे आमच्या पोरीला काहीच माहीत नाही. माहिती करायच्या दोघांची विचार असावा ना.
म्हणजे आपले अशीच बांध, आपली जमीन अशी लागल ना,
हा तुमच्या पहिल्या जमीन अशी जमीन त्याच्या पलीकडून चिकटून आहे ना, मग दोघाच्या विचाराने बसायचं, बोलायचं, यायचं.
मग तीच म्हणतोय ना.
दोघांच्या कोणाच्या आता तिला नको, तिला मध्ये नका घेऊ.
मंडळीचा तुमचा दोघाचा विचार नाही का? का मग तुझी काय गावाची नाही तुला परत तुझ्या नावची गेल्यावर?
हा हे काय मग काय मला लाग.
पहिली जमीन काय विकली?
अण्णा मी ऐकली वय, माझ्या बापाने ऐकली.
बरं बापाने काय कारण विकली, त्याला काय कारण होतं?
माझ्या विश्वास आहे का नाही तुमचा?
तुझ्यावर लय विश्वास आहे, मग काय करायचं नेमकं आता?
ती जाऊ द्या, माझ्या बायकोचा हक्क द्या
तुझ्या बायकोचा काय झाका द्यायचा?
द्या. अण्णा मी गोलीत मागतोय, माझ्या बायकोचा मला हक्क पाहिजे जमिनीचा.
देणार ना भाऊ.
अण्णा द्या द्या अण्णा, सांगतोय चांगलं गोलीत गोलीत सांगतोय अण्णा द्या.
कशाला देणार? नाही देणार म्हणजे गुरमीत बोलतो काय? नाही देणार.
अण्णा द्या, नाकावत बुक्की टिंगून आणि लय लाग आला तुम्हाला.
गुरमीत बोलतो काय? होय
अण्णा अयो अयो अयो,
अण्णा, अहो काय चाललंय तुमचं?
शिव माघारी बोलतोय गुरमीत, याच्या करता याला आणला होता काय?
उठा उठा,
हात दुखायला लागला.
हात दुखायला लागला नसते ते बोलत बसले असते ना काहीतरी भसाड भर. काय होय इकडं वा, कुठं चालले तिकडं?
अयो लय लागलं. अण्णा बघतो तुमच्याकडे लय झालं.
नखरे करतो काय? लय गुरकत होता काय तू?
अण्णा नीट बोला मग बघा.
नीट बोल.
थांबा, जाऊ दे, त्यांना काय कळतंय हो?
मी काय मागत
कुठं त्यांच्या नादी?
अहो ते तो अरे गुरकत माझ्यावर, याच्या करता इथं आणला होता काय दारात माझ्या?
होतो, माझ्या बायकोचा हक्क मागतोय जमिनीचा.
यो
तुम्ही कसला हक्क मागता? माझा हक्क आहे, मी बघन मागायचं नाही तर ठेवायचं.
होय, त्याचा चोंबडीचा काय हक्क आहे?
ए तुला काय कराय अण्णा?
अहो, अण्णा
तो मागे तरी चालत.
डोक्यात गेला की गोलीगत फुट.
अण्णा थांबा, त्यांना काय कळतंय? कशाला तुम्ही त्यांच्या नादी लागता?
अण्णा चप्पल मी त्या कालून हातात देईन.
आता ओक चप्पल उलटी टाकीन.
अण्णा माझ्या बायकोचा हक्क मागत होतो मी, दुसरं काय मागितलंय का मी?
अरे हक्क कशाचा तुझा?
पण माझा हक्क आहे ना, मी बघन मागायचं नाही तर ठेवायचं. तुमची काय गरज बोलाय?
तू ग बस
काय ग बस?
हक्क तो देणार नाही.
तुम्ही ह्याच्यासाठी आले का तुम्ही?
शेड्डे
अ अण्णा थांबा.
छडे म्हणतो.
म्हातारे,
अरे लागलं मला लागलं, सोड. यांनी किती हाणलं बघ. होय का?
अय्यो इकडं
मी नाही आणलं तुझ्या काही बापाला. तुझा बाप असला
ते कसं लागलंय बघ
ही बघ ना चावतो हे तो
लय नाटकी.
अण्णा.
अण्णा डाली पिकली की बात की आता.
दाढी पिकली म्हणतोय.
तक तक आवसा नाही एक ठोका टाकलं टाकला तर बोला गत बुक्कीत येवलीच बॉल
इकडं नीट नीट माझ्या बाबाला नीट बोलायचं कळलं ना?
अय ए तुला नीट
बनवीन तुझ्या बापाला आणि बुक्कीत तिकडे
हा
सांगतोय, तुला नीट सांगतोय, एका ठोक्यात दगडात लाईन, एका ठोक्यात दगडात लाईन, दगडात लाईन एका ठोक्यास.
लावीन डगात. नाच घालायचा नाही. ए म्हातारे ठेल दे. डाली कसली पिकली,
लोकांना पाणी नाही, पाणी पाणी करून मला तू ठोक्यात दगडात तू पाणी तरी लावशील आम्हाला वरून.
नालन बनवून एका बुक्कीत खाऊन.
दरक्या टाकतो का रे? अरे मी जीवन तुला नाही देणार तर.
अण्णा तुमची नाही ना जिलावलं आपलं बी नाव नाही सूरज चव्हाण. ए ए तुला यायचंय का नाही?
मला यायचं.
चल तुझी जख मार तशी.
ए चल हो चालत. हे असंच करता का येड्यावनी?
ते असंच आहे घरी पण रोज
याला चटणी टाकतो हाणला पाहिजे.
काम नाही धंदा नाही काय नाही काय नाही, पण तेवढं नुसतं
याला बिना अन्न पाण्याचा मारता बाखर सुद्धा द्यायची नाही, घराच्या बाहेर वाफायचा. कावा उठण येतं रातचं हाका मारित.
नाही तर काय असलं नशिबात पडलंय माझ्या. तुम्ही नाही का बघितलं अगदी अण्णा मला करून देताना?
आता का आधी आपण त्याचं दीक्षा पाहिली का पुढचं पाहिले का?
काम ना धंद्यात वरून त्याचा तोरा बघा.
तर जीव तरी का?
चला.